नमस्कार मंडळी, दररोजच्या भाज्या करायच्यात आणि तेच भाजीपाला असतो, पण त्याला नवीन काहीतरी फ्लेवर द्यायचा आहे आपल्याला. तर अगदी झणझणीत आणि वाटण अगदी सोप्या पद्धतीने केलेलं आहे आपण. पण हे वाटण जे आहे ना, तुम्ही कुठल्याही भाजीला वापरू शकता. माझी आई नेहमीच अशा पद्धतीने करायची, मी तशाच पद्धतीने आज टोमॅटो केलेला आहे. तर अगदी गावरान पद्धतीचा टोमॅटो आहे आणि करायला खूप सोपा आहे, कमी वेळात होतो आणि कमी खर्चात होतो परत. पण झणझणीत अशी भाजी होते. तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत किंवा पोळीसोबत कशासोबतही तुम्ही भाजी खाऊ शकता. अगदी चुरून मुरून खाता येईल अशा पद्धतीची आपण भाजी करणार आहोत. तर त्यासाठी मी काय केलं, एक कांदा घेतला आहे आणि खोबऱ्याचा मीडियम आकाराचा तुकडा घेतला आहे आणि तीन लसणाचे लसण घेतले, तीन अख्खे लसण घेतलेले आहेत. आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी काय केलं, एक जाळी ठेवली गॅसवरती. अगोदर आपल्याला कांदा काय करायचं आहे, त्याचं साल काढून घ्यायचं आहे वरचं आणि कापून आपल्याला चांगले चार ते पाच भाग करून घ्यायचे आहे. जेव्हा त्या लेयर भाजल्या जातील आतपर्यंत तेव्हा काय करायचं आहे, खोबऱ्याचा जो तो आपण तुकडा ठेवलेला होता तो सुद्धा जाळीवरती ठेवायचा आणि लसणसुद्धा ठेवायचा. चांगला वरतून काळं होईपर्यंत आपल्याला हे पूर्ण भाजून घ्यायचं आहे. तुम्ही म्हणाल काळं झाल्यानंतर हे भाजी करपट लागेल, अजिबात करपट लागत नाही आहे, तुम्ही ट्राय करून बघा. आणि पूर्ण आपण भाजून घेतलेलं कांदा, खोबरं आणि लसण जे आहे ते काय केलं आपण एका प्लेटीमध्ये काढून घेतलं आहे. आणि थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याला जो लसण आहे त्यातलं पूर्ण सालं काढून घ्यायचे त्याचे, म्हणजे चोळून घ्यायचं आहे आणि जी सालं आहे ती बाहेर टाकून घ्यायची आहे आपल्याला. तर इथे तुम्ही बघू शकता लसणाचा भाजलेला जो फ्लेवर येतो ना भाजीला, अप्रतिम येतोय. तुम्ही ट्राय करून बघा. छोट्या छोट्या गोष्टी असतात पण भाजीला अगदी चव वेगळी देऊन जातात, त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. लसण आपण जो भाजून घेतला होता तो आपण त्याचे पूर्ण साल काढून घेतले आणि खोबऱ्याची सुद्धा आपल्याला आबडधोड काप करून घ्यायचं आहे. खोबरंसुद्धा आपलं वरून काळं दिसते पण आतपर्यंत भाजलेलं नाही आहे ते, त्यामुळे करपट तुम्हाला लागणार नाही आहे. तर पूर्ण स्वच्छ करून घेतल्यानंतर कांदा, खोबरं आणि लसण हे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे. नंतर काय करायचं आहे, मी दीड चमचा लाल मिर्च पावडर घातलेली आहे आणि एक चमचा घरगुती मसाला घालायचा आहे आणि दीड चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे आपल्याला यामध्ये. अर्धा चमचा त्यामध्ये हळद घालायची आहे. हे वाटण एकदा करून घेतलं ना की तुमची भाजी ऑलरेडी म्हणजे पूर्ण तयारी झालेली आहे. आहे ना सोपं वाटण आहे. आणि एका जाळीवरती होतं, जाळी जर नसेल तुमच्या घरी तर गॅसवरती डायरेक्टसुद्धा टाकू शकता किंवा तव्यावर भाजून घेतलं तरीही चालेल, असं काही नाही. पण हे भाजून जर घेतलं ना त्याची चव छान येते. तर हे झालं आपलं मसाला वाटण करून अगदी मस्त झाले. तुम्हाला वाटत असेल यात काय नवीन, पण तुम्ही ट्राय करून बघा, अगदी मस्त झाले. वाटण झाल्यानंतर चांगले दोन टोमॅटो घेतलेत मी आणि ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे अगोदर. नंतर आपण कापल्यानंतर आपल्याला पाण्यामध्ये धुवून घ्यायचे नाही आहेत. तर टोमॅटोचे जे काप आहेत ना ते थोडे मोठाले करायचे आहेत. तर अशाच प्रकारे आपण पूर्ण टोमॅटो कापून घेतोय, म्हणजे तसेच आपल्याला कापून घ्यायचे, दोन भाग करायचे आणि त्याचे सहा काप करून घ्यायचे, असे मोठाले कापून. तुम्ही म्हणाल मोठाले का, कारण त्या ग्रेव्हीमध्ये जे टोमॅटो दिसतो ना तो खूप छान दिसतोय.
तर थोडे मोठालेच घालायचे. तुम्हाला जर वाटलं बारीक करायचे तुम्ही बारीकसुद्धा करू शकता, असं काही नाही आहे की बारीक नाही करायचे, पण मला आवडतात मोठाले त्या ब्लॅक ब्लॅक ग्रेव्हीमध्ये छान वाटतात. तर हे झाले आपले टोमॅटो कापून, म्हणजे तयारी पूर्ण झालेली आहे भाजीची. आता ठेवायची कढई. कढईमध्ये सरसोचं तेल म्हणजे आपण काय म्हणतो त्याला मोहरीचं तेल घालायचं. मी ते घातलं आहे चांगलं दोन चमचे. आणि ते नसेल तुमच्याकडे नॉर्मल तेल जे असेल ना तुम्ही ते घातलं तरीही चालेल. तर आता लसूण वगैरे लसणाची पेस्ट वगैरे आपल्याला घालायची नाही त्यामध्ये. पूर्ण मसाला जो आहे मसाल्याची पेस्ट ती आपल्याला कढईमध्ये टाकून घ्यायची. तुम्ही म्हणाल तेल खूप झालं, नाही, दोन चमचे खूप तेल होत नाही, अगदी झणझणीत आणि मस्त भाजी लागते. तुम्ही नॉनव्हेज खात असाल ना, नॉनव्हेजसुद्धा फिक्कं पडेल अशा पद्धतीची भाजी आहे. म्हणजे त्याची ग्रेव्ही जी असते ना नॉनव्हेजची, त्याच टाईपची आपण इथे ग्रेव्ही केलेली आहे. तर तुम्ही अंडा करी काही जे करायचं असेल ना तुम्ही या पद्धतीने करू शकता, मस्त लागेल तुम्हाला. तर हे मसाले जे आपण फ्राय करून घेतो ना ज्यावेळेस, तर तुम्ही इथे बघू शकता रंग आणि मसाल्याचा टेक्स्चर जे आहे अगदी छान झालेलं आहे. ब्लॅक ब्लॅक होतोय मसाला, जितका छान ब्लॅक होईल म्हणजे फ्राय केल्यानंतर तितका तितका मसाल्याचा फ्लेवर छान येतो. तर चांगले दोन ते तीन मिनटं आपल्याला मीडियम गॅसवरती मसाला फ्राय करून घ्यायचा आहे, तेल सुटेपर्यंत, चांगला मसाला चटचटीत फ्राय होत नाही ना तोपर्यंत. तर भांडं आपण थोडंसं पाणी टाकून मी चांगलं अर्धी वाटी पाणी टाकले आणि परत एकदा मसाले फ्राय करून घेते. तर पाहिल्या क्षणीच तोंडाला पाणी सुटेल असा मसाला आपला रेडी झाला आहे. थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे त्यामध्ये, म्हणजे भाजीच्या आकाराचंच मीठ घालायचं आहे आता आपल्याला, परत परत मीठ घालायची गरज पडणार नाही आहे. तर मीठ घातल्यानंतर आपला मसाला लवकर फ्राय होतो. तर न मीठ घातल्यानंतर चांगला एक मिनटं परत मी मसाला फ्राय करून घेतला आहे. तुम्ही इथे बघू शकता मसाल्यावरती तेल आलेलं आहे, चांगलं मसाल्याने तेल सोडलेलं आहे आणि झणझणीत असा मसाला वाटतोय आपला. तर आता काय करायचं, आपले टोमॅटो जे कापून घेतले होते आबडधोबड, आपण आबडधोबडच म्हणता येईल त्याला, ते कापून घेतल्यानंतर आपल्याला मसाल्यामध्ये टाकायचे आहेत ते आणि चमच्याच्या साह्याने मस्त एकसारखे मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला प्रवासामध्ये जर न्यायची असेल तर अगदी रस्सा नसेल करायचा ना तर थोडं लाल मिरची पावडरचं आणि मसाल्याचं थोडंसं प्रमाण कमी करायचं आहे आणि अशाच टाईपचा मसाला तुम्ही अंगापुरता मसाला नाही म्हणत का आपण, तशा टाईपचा त्याला ग्रेव्ही करायची आहे. तर अगदी झणझणीत भाजी झालेली आहे. तर आता आपल्याला थोडीशी ग्रेव्ही करायची त्या भाजीची, म्हणजे चुरून मुरून खाता येईल पोटभरीची. भात जरी ज्यांना कंटाळा आला ना, राईस लावायचा, मस्त गरमागरम राईस लावायचा आणि भाजी मिक्स करून खाऊन बघा तुम्ही, खरंच खूप छान लागते. भाकरीसोबत तर विचारूच नका, तुम्ही भाकरी ज्वारीच्या भाकरी जर खात असाल किंवा बाजरीच्या भाकरी त्यासोबतही छान लागेल. तर भाजीच्या आकाराने आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी चांगलं यामध्ये एक ग्लास, मोठा जो ग्लास असतो तो एक ग्लास आणि थोडा छोटा असेल तर आपल्याला दीड ग्लास पाणी घालायचं आहे. तर मी आकाराने पाणी घालणार आहे कारण मला जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको आणि टोमॅटो शिजायला जास्त वेळ लागत नाही आहे. त्यामुळे मी काय केलं, एक ग्लास पाणी टाकून घेतलं आहे.
तर पूर्ण आपल्याला एक ग्लास त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. एक ग्लास पाणी टाकल्यानंतर भाजीच्या आपल्या टोमॅटोच्या भाजीला एक चमचा मिक्स एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे आणि बघायचं आहे आपली मसाल्याची क्वांटिटी कशी आहे. खूप घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी घातलं तरी चालेल, कारण दोन उकळीमध्ये उकळी आल्यानंतर एक मिनटानंतर आपली भाजी चांगली शिजून जाते. तर मी इथे भरभरून एक ग्लास पाणी घातलं होतं आणि उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. पण आता टोमॅटो आपला थोडासा शिजायचा राहिलेला आहे, त्यासाठी काय करायचं आहे, चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायचं उकळी आल्यानंतर आणि त्यावरती आपल्याला मंद आचेवर आपल्याला व्यवस्थित दोन मिनटं भाजी शिजू द्यायची आहे. लगेचच आपले चांगले टमो टोमॅटो शिजून जातील. तर भाजीचा रंग आणि जो किचनमध्ये फ्लेवर येतोय ना, वास येतो ना भाजीचा, सगळेजण म्हणायले भूक लागली मला, इतकी छान भाजी झालेली आहे. म्हणजे गरमागरम भाजी आणि पोळी तुम्ही काही खाऊ शकता, मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर अगदी मस्त झणझणीत अशी आपली काळ्या मसाल्याची भाजी तयार झालेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण हा मसाला केलेला आहे आणि मसालेसुद्धा खूप कमी वापरलेले आहे आपण या भाजीमध्ये, पण झणझणीत अशी भाजी झालेली आहे. तर अगदी मस्त मस्त कोथिंबीर टाकला आहे आणि गरमागरम आपल्याला भाजी वाढून घ्यायची आहे. तर ही अगदी सोपी आणि सोपं वाटण करून केलेली भाजी आणि तुम्हालाही आवडेल अशा पद्धतीची भाजी केलेली आहे. तुम्ही ट्राय करून बघा, म्हणजे ट्राय केल्यानंतरच तुम्हाला ही भाजी कळेल, कारण दररोज तुम्ही भाजी करताच काही ना काही, तर ही आज भाजी ट्राय करून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल ही भाजी कशी झाली ते. जर तुम्हाला ही माझी भाजीची recipe आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.